Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पूर्व वैमनस्यातून सिमेंटची वीट डोक्यात घातल्याने दोघे जखमी, शहापूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद. पूर्व वैमनस्यातून शिवीगाळ आणि धक्काबुक्की करत सिमेंटची वीट डोक्यात घातल्याने विशाल अण्णाप्पा ढवळे व तेजस शिवाजी पाटील हे दोघे जखमी झाले. या प्रकरणी विशाल ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात शुभम ऐवळे, पिंटू उर्फ डीजे अंडीवाले व अवनेश हरसुरे अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. जखमी व संशयित हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. गणेशोत्सव काळामध्ये तेजस पाटील व अवनेश हरसुरे यांच्यात वाद झाला होता. त्याच वादातून शनिवारी त्यांच्यामध्ये पुन्हा वाद झाला होता. विशाल हा तेजस याचा मित्र आहे. या गैरसमजातून विशाल व नारायण सुतार यांच्याशी वाद घालत शिवीगाळ करत धक्काबुक्की सुरू केली. त्यातच विशाल याच्या डोक्यात सिमेंटची वीट घातल्याने तो जखमी झाला. शिवाय तेजस पाटील, नितीन सुतार यांनाही मारहाण करण्यात आली. या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.